नमस्कार, गुड डे. कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. चला, सूर्योदय झालेला आहे. मस्तपैकी फुलं उमललेले आहेत. शेवंती, लाल शेवंती. झाड बघू शकता किती छोटंसं आहे आणि फुलं एकदम इथं खाली लागलेली आहेत, बघू शकता. तसंच त्या लिंबाचं पण आलंय <laughs> सगळे एकत्र. याला पण कळी आलेली आहे छानपैकी गुलाबाला, बघू शकता. गुलाबाला कळी आलेली आहे. ह्याची ह्याची बहिणी <laughs> एकाच ह्याच्यातले आहेत ना फुलं हे. आणि मस्त इकडे बघू शकताय, माय फेवरेट, मला खूप आवडतो झेंडू. झेंडूची फुलं पण छान आलेली आहेत. एका ह्याला ते आणि इकडं पण आलेलं आहे छान, म्हणजे झाडच भरलेलं आहे, बघू शकताय. हे संक्रांतीचं आहे ना, असं ते आपले आणलेले संक्रांती, असं पाणी भरून ठेवलेलं आहे, म्हणजे क- चिमण्यात येऊन पिऊ शकतात ना, ठेवलेलं आहे. आणि इथं वाटीत खाऊ ठेवते, ठेवायचं संपलाय. छान आहे ना झेंडू, किती मस्त दिसतंय. <laughs> मला आहे आपले शेवंती, पिवळी शेवंती आणि हे झेंडू, हे दोन्ही फुलं खूप आवडतात. चला, मस्तपैकी ऊन पडलेलं आहे आणि आता थंडी आहे व्हायला लागली ना, थंडी संपली, आता उन्हाळा सुरू. छान अशी फुलं आलेली आहेत. चला आता बघूया घरात काय चाललंय. छानपैकी इथं बघू शकताय, ते केली फरसबी केली, फरसबी क्रंची फरसबी आहे. म्हणजे झालेला स्वयंपाक झालेला आहे, भाज्या झालेल्या आहेत, सोयाबीन केला इथं, फरसबी केली, इथं वरण केलेलं आहे मस्तपैकी, बघू शकताय वरण. आणि इथं आमटी पण केलेली आहे थोडीशी. सोयाबीन आहे ते भिजत टाकलेलं आहे, पण ते संध्याकाळी करणार आहे. ते असा झालेला आहे स्वयंपाक. आणि इथं मस्तपैकी कणिक मळून ठेवलेला आहे. तिकडं भाताचा कुकर झालेलाच आहे. असा एकंदरीत स्वयंपाक पण <laughs> झालेला आहे. चला या जेवण करायला.
काय चाललंय आणखी कुणाचं काय काय चाललंय? आमचा तर चालला झाला स्वयंपाक. आता चपात्या करते, मग छानपैकी जेवण करायचं. कणिक मळून ठेवायची एक अर्धा भर तास आणि करायच्या मग चपात्या. चला घेतो आवरून स्वयंपाक. चहा ते पिला, मीच एकटी चहा पिते आमच्या घरात. <laughs> चला धन्यवाद.